नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार अर्ज मंजूर झाला तसेच त्याचं एक्सपायरी झाल्यानंतर रिन्युअल कसं करावं म्हणजेच नूतनीकरण कसं करावं याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम महाबीओसी किंवा बांधकाम कामगार या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला रिन्युअल फॉर्म या बटनावर क्लिक करून सदर जी माहिती असेल ती पूर्ण भरायची आहे. सदर माहिती भरताना स्पष्ट माहिती भरायची, त्यानंतर तुमच्या बँक खात्याची डिटेल्स देखील स्पष्टपणे भरायची आहे. तसेच तुमचं जे इंटरनेट कनेक्शन आहे ते एकाच ठिकाणी असू द्यायचं आणि त्यानंतर जी रिन्युअल प्रोसेसला तुम्ही सुरुवात कराल त्या ठिकाणी जी विविध माहिती असेल ते व्यवस्थित भरून घ्यायची आहे. आणि जर काही अडचण आल्यास तिथे हेल्पलाईन नंबर देखील आपल्याला दिलेला असतो. सदर हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती मिळवू शकतात. तर वेबसाईटवरती अर्ज करताना तुम्हाला बांधकाम कामगारासाठी मोफत भांडी संच सदर योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना दिले जात आहेत आणि या योजनेचा लाभ देखील बऱ्याच बांधकाम कामगारांना मिळत आहेत. तर ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर जणांपर्यंत शेअर करा व अशाच विविध माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.